श्री आनंद ढगे, ज्यांना आम्ही सर्वजण आनंदभाऊ म्हणतो, हे आज आपल्या वयाची पूर्ण पन्नास वर्षे पूर्ण करीत आहेत. याबद्दल मी माझ्या व माझ्या कुटुंबाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. आनंदभाऊ यांचा व माझा परिचय होऊन आज पन पंचवीस वर्षांपेक्षाही जास्त काळ झालेला आहे. माझ्या चिखलदरा महाविद्यालयाच्या प्रवासात आनंदभाऊ हे पहिल्या दिवसापासूनचे साक्षीदार आहेत. त्यांच्या घरातच माझे सुरुवातीच्या काळातील चिखलदरा येथे वास्तव्य होते. माझ्यासोबतच सिपना परिवारातील अनेक सदस्य हे त्यांच्या घरी वास्तव्यास होते. चिखलदरा महाविद्यालयाच्या सुरुवातीच्या काळात त्यांच्या या घराची भूमिका देखील महत्त्वाची म्हणता येईल. आम्ही सर्वजण या त्यांच्या घरी अतिशय आनंदाने राहत होतो. आनंदभाऊ यांच्याबद्दल सांगायचे झाल्यास कुठलीही गोष्ट किंवा ज्ञान आत्मसात करण्यासाठी त्यांची नेहमीच तयारी असते. विशेषतः संगणक किंवा कम्प्युटर क्षेत्रातील त्यांनी आत्मसात केलेले ज्ञान हे अतिशय उल्लेखनीय आहे. महाविद्यालयाच्या सुरुवातीच्या काळात कम्प्युटर संदर्भातली कामे ही त्यांच्यावरच अवलंबून राहत होती असं म्हणता येईल. तसेच याशिवाय कुठलेही काम महाविद्यालयातील असेल आणि त्यांच्याकडे आम्ही जर गेलो तर ते काम लगेच झाले असंच आम्ही समजतो. याशिवाय महाविद्यालयातील काम कार्याशिवाय आनंदभाऊ यांचे सामाजिक क्षेत्रात व इतर क्षेत्रात देखील भरीव असे काम आहे. या कामात ते सतत व्यस्त असतात आणि इतरांच्या उपयोगी आपल्याला कसं पडता येईल याचा देखील ते सतत विचार करत असतात. त्यांच्या कामांचं नियोजन हे अतिशय उत्कृष्ट असते आणि ते काम पूर्णत्वास नेण्याकडे त्यांचा नेहमीच भर असतो. असे हे आनंदभाऊ वयाचे पन्नास वर्ष पूर्ण करत आहे, परंतु त्यांच्याकडे पाहिल्यावर असे वाटत नाही की ते पन्नास वर्ष पूर्ण करत आहे, कारण त्यांच्या कामाचा धडाका हा पंचवीस वर्षाच्या तरुणाला लाजवेल असाच आहे. त्यांच्या पन्नास वर्ष आयुष्याचे पूर्ण करण्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. तसेच त्यांना दीर्घ स्वास्थ्यवर्धक व आनंददायी आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो व त्यांच्याकडून जनसेवेची कामं अशीच होत राहोत याकरिता देखील शुभेच्छा देतो.